Guys, welcome back to my channel Vaibhu chi duniya. तर मी आज ऑफिसला जायला निघालेलीच, पण तेवढ्यात तुम्हाला माहिती आहे काल भाऊच्या गाडीचा टायर पंक्चर झालेला, त्यामुळे गाडी सध्या बंद आहे. तर मला राहुलची गाडी घेऊन जायची होती. तर राहुलची बहीण आणि भाऊ त्यांना सोडायला गेलेला आहे, त्यामुळे मला मग भाऊ बोलला थांब मी आलो त्यांना सोडून. तर मी थांबलेली आहे इकडे. आणि तेवढ्यात मग विचार केला, मी खूप दिवस झाले मी आमच्या सोसायटीच्या गार्डनमध्ये आलेली नव्हती. तर हा आमच्या सोसायटीचं गार्डन आहे. मला वाटलं असेल चांगलं, पण ते एवढं काय खास नाही आहे, लहान मुलांसाठीच आहे इकडे सगळं. त्यावेळी मी फक्त बघायला आली होती, कारण एवढी महिने राहिले इकडे पण अजून काही या एरियामध्ये आलेली नव्हती. सो विचार केला आज जावं, आणि आज मी आलेली, पण नाही जाऊ दे, राऊंड तर मारून घेते तो येईपर्यंत. आज पूर्ण सोसायटी राऊंड मारते मी, कुठे काय काय नाही ते बघते. भाऊ तर अजून भाऊला यायला पंधरा वीस मिनटं लागतील. तर कुठे जाऊ कुठे जाऊ विचार करत होती आणि मग मी इकडे आली आणि मला वाटलं चांगलं असेल तर मी झोक्यावरच बसून राहीन, पण ते लहान मुलांसाठी सगळं गार्डन आहे, त्यामुळे माझा येऊन काहीच उपयोग झालेला नाही आहे. तर मी विचार केला परत इकडनं जाते मी आणि कुठेतरी जाऊन बसते, नाही तर जाते घरीच. घरी जाऊन थोडा वेळ बसते, भाऊ आला का मला कॉल करेल, मग तो मी खाली येईन आणि मग आम्ही दोघं जाऊ. सध्या तरी तो गेला आहे राहुल आणि राहुलच्या बहिणीला सोडायला, तो आल्यावर मग आम्ही दोघं जाऊ. बघू आता, मी आता जाते घरीच डायरेक्ट, खाली उभं राहून काहीच होणार नाही की त्याला यायला थोडाफार टाईम लागेलच. नाही तर इथेच बसून घेते मी, नको नाही बसत मी, घरीच बरं आहे आपलं, आरामात जाऊन बसायचं. तो माझा एक नाही ना दोन नाही. सो मी जाते घरी आणि मग निघताना तुम्हाला भेटते परत. गाईज फायनली भाऊ आलेला आहे त्यांना सोडून आणि मला घेऊन चाललाय आता. होय सर, आम्ही आमच्या ब्रिजवर पोहोचू आता. आमचा ब्रिज आणि आमचा कृष्णानगर, जिकडे आम्ही पहिले राहायचो, तुम्हाला मी सांगितलेलंच आम्ही इकडे पहिले राहायचो कृष्णानगर. आणि मी आता चालले.
ऑफिसमधून निघाले आता आणि आता मी भाऊसोबत आली, राहुलच्या ऑफिसच्या खाली होतो. तर आम्ही तिकडे, आमची गाडी तुम्हाला माहितीच आहे पंक्चर झाले, तर ती तर तिकडेच उभी आहे, कारण गाडीचा टायर चेंज करायचा आहे त्यामुळे. तर आम्ही आता राहुलचीच गाडी घेऊन फिरतोय. आज सकाळी पण मला भाऊनी राहुलच्याच गाडीने सोडलं आहे आता पण. तर मला आता थोडंसं मार्केटला जायचं आहे, टॅमॅटो वगैरे घ्यायची आहे. तर मी आता मार्केटला चालले आणि गाडी इकडेच पार्क केली आहे राहुलच्या ऑफिसच्या इकडे. आणि मार्केटला जाऊ, मार्केटमधून येऊ, त्यानंतर घरी जाऊ. तर आता भाऊ बघा काय करू. हे बघा इकडेच भाऊ आणि राहुल दोघं पण उभे आहेत. हे काय करतात काय माहिती, मित्रासोबत आहेत. सो आता मला वेट करावा लागेल तोपर्यंत. तर मी आता वेट करते. तिकडे उभे आहेत, मला वेट करवतात. कधी होईल यांचं काय माहिती. आणि हा आमचा पुन्हा मार्केट आणि इकडे आमचं आहे, आलेले आहेत अशा रीते दोघं पण इथे आलेत आणि आम्ही चाललेलो आहोत मार्केटला. तुम्हाला माझा आवाज येईल का नाही मला माहीत नाही, तर तुम्हाला मी नंतरच भेटेन, कारण आवाजाचा खूप इश्यू होईल. खूप गाड्या आहेत. आणि बघा, सो चलो let's go. आणि तुम्ही कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. मार्केटला आलेली आहे आणि मी सामान सुद्धा घेतलंय, पण माझं शूट करायला कोण नव्हतं, शूट करायला कोण नव्हतं.
बघू शकतात आज मी कांदा कापायला लागलाय, ही इकडे मच्छी साफ करत आहे. मी रडला. हे बघा, बघू शकतात. बाय.
नाही, जो काहीच काम नाही करत नाही, फक्त तुम्हाला तो सांगतोय का मी हे काम करतोय ते काम करतो.
गाईज, ह्यो भात मीच लावलाय,
तर तो लावला
भात मीच मीच साफ केला, मी भात लावलाय आता.
साफ भात साफ करतो, भात कोणी साफ करतो
सॉरी, तांदूळ मी साफ साफ केलेत आणि आता लावलाय.
बघा, याला माहीतच नाही काय बोलावं काय नाही ते. तुम्हाला काय वाटतंय यांनी केलं असेल?
नाही, मी नाही केला, मग कोणी केला?
तुला माहितीये का तू काय केलाय?
हा हो, मी तांदूळ साफ केलेत ना, आता भात लाव, आता भात रेडी होतोय.
तू कधी सांग,
काय चुकला असेल तर सॉरी.
तुम्ही समजून जा त्यांनी काय केलंय आणि काय नाही ते. अजून तुम्ही काहीच बोलत नाही. तुम्हाला तुम्हाला पण समजलंच असेल नक्की काय आहे काय.
बघा आमच्याकडे गाईस काय बनते, काय दाखवू तुम्हाला. हे बघा, साफसफाई अभियान.
बघू शकता. दोन आता राहिले आहेत, हे छोटे छोटे पटाट कापतो. मग परत ही बोलले टमॅटो कापायचे, ते कापून घेतो, मग तुम्हाला दाखवतो. बघू शकतात कांदा कापून झाला आहे आता जस्ट. धोका केला आहे मला. बोलते पहिले टॅमॅटो काप, नंतर आता बोलते नाही टॅमॅटो नको कापू. आता बोलते का डायरेक्ट तू बटाटे, ती आज मार्केटला गेलेलो बटाटे आणली, ती बोलते बटाटे तिकडे टाक, टोपले टाक, सॉरी तिकडे म्हणजे ते टोपले टाक. बघू शकतात दात किती काढते, दाखव का तोंड. ही बघा, ही काय फट दाखव, बाय फट बाय दाखव, बाय दाखव एकदा, बाय बाय ही दाखव.
त्यांनी बघितलं
ही हे बघा. गाईज, तुम्हाला एक दाखवतो, हे बघा.
कसला कुत्र्या
गाई तिला करंट लागतो माहितीये का, तिला असं असं केलं ना तरी करंट लागेल. ते बघा तुम्हाला काय सांगू बघा, असे असे ते बघा, बघा बघा मग काय नाही करत ते बघा.
गप्प ना. गप्प.
गाईज बघू शकतात तुम्ही.
गाईंना पसारा दिसतोय.
एक गाईज त्यांना इग्नोर करा.
गप्प ना रे कुत्रे.
मला यांनी लसूण सोलायला बसवलंय.
बघा ना, आज नवाजा काम करतोय. आज थोडंसं मी let आले घरी, म्हणून मी त्याला पण काम करायला लावलाय. तर आज नवाजासारखा नुसता मी हे करतोय, मी ते करतोय, दाखवतोय तुम्हाला. आणि रोज मी करते तेव्हा तर कॅमेरा घेऊन येत नाही.
गाईज तसं काहीच नाही, ही खोटी बोलते. तुम्हाला भेटतो लसूण सोलून झाल्यावर. बघू शकता सर्व कापून झालेलं आहे. आणि मी आता थोडेसे पायनॅपल आणले, ते खायची प्रोसेस करतो. हे बघा आमचा छोटासा मिक्सर आहे. हे टोमॅटो चॉप केले आता, हे कांदा तिने घेतलं सर्व, मी कापलेलं. आता बस बाकी काय राहिलेलं नाही. आता पुढची प्रोसेस तिची आहे. आता मी फक्त खाणार आहे. आता मी चेंज करतो. बघा मी आज काही कपड्यांवरच आहे, रिंग पण नाही काढली, बघू शकता.